पनवेल शहरातील टपाल नाका येथील बेथ एन प्रार्थनालयामध्ये काही अज्ञात इसम शस्त्र घेऊन हल्ला करण्याच्या उद्देशाने आतमध्ये घुसल्याची माहिती आज 15 जूनच्या सकाळी पनवेल शहर पोलिसांना मिळताच QRT पथकाने सदर ठिकाणी जाऊन अत्यंत शिताफीने एका इसमास ठार करून त्याच्या सहकार्यात जिवंत पकडून ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर पनवेलकरांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी सदर घटना ही पोलिसांचेच मॉक ड्रिल असल्याचे निष्पन्न झाले. शहरातील बेथ एन प्रार्थनालय हे अत्यंत महत्त्वाचे ठिकाण असून या ठिकाणी मॉक ड्रिल करण्याच्या उद्देशाने विशेष ऑपरेशन QRTच्या माध्यमातून राबवण्यात आले. या ऑपरेशन दरम्यान पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक शाखेचे संजय पाटील, पोलीस निरीक्षक भगत यांच्यासह पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन दल, रुग्णवाहिका, इतर अत्यावश्यक सेवा, 7 पोलीस अधिकारी व 57 कर्मचारी यात सहभागी झाले होते. या ऑपरेशन दरम्यान सदर ठिकाणी घुसलेल्या 2 शस्त्रधारी इसमांपैकी एकाला ठार मारण्यात आले तर एका जिवंत पकडण्यात आले. त्याची BDDS पथकाकडून कसून तपासणी करण्यात आली व त्यांच्याकडे शस्त्र व दारुगोळा ताब्यात घेण्यात आलाय. यामध्ये कोणालाही जखमा झाल्या नाहीत अशी माहिती पोलीस अधिकाऱ्याकडून देण्यात आली आहे व सदर ऑपरेशन हे यशस्वी झाल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.